सांगली मिरज रस्त्यावरील लेप्रसी झोपडपट्टी रेल्वे प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केली. मिरज सांगली रस्त्यावरील इंडियन ऑइल डेपो रस्त्यावर वरील रेल्वे हद्दीतील इंदिरानगर लेप्रसी कॉलनी झोपडपट्टी आज रेल्वे प्रशासनाने पोलीस बंदोबस्तामध्ये जामीनदोस्त केली. सुमारे तीस कुटुंब उघड्यावर पडली आहेत. आज सकाळी रेल्वे प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात घेऊन या झोपड्या काढून टाकल्या. गेले कित्येक वर्ष झाले लेप्रसी कुटुंबे या ठिकाणी झोपड्या मारून राहत आहेत. रेल्वे प्रशासनाने यांना झोपड्या काढून देण्याचे कित्येक वेळा नोटिसा बजावल्या होत्या. कुटुंबाने जिल्हाधिकारी कार्यालय आणि महापालिका प्रशासनाकडे त्यांचे पुनर्वसन करण्याची मागणी केली होती, पण याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप कुटुंबाने केला आहे. आजही कुटुंब उघड्यावर पडल्याने ही थंडी कुटुंब कुठे जाणार असा सवाल होत आहे.
तर बरेच दिवस झाला राहतोय आणि त्यामुळं आमची आता किती चार वर्ष झालं आम्ही असं हिंडतोय.
तुमचं नाव काय?
माझं भारती प्रभाकर काळे.
बोला.
मग बरीच वर्ष आम्ही इथं राहतोय, तरी आम्ही कुठलीच सोय आमची केली नाही. कलेक्टरकडे परत गेलो, परत त्यांनी आज उद्या आज उद्या करून आतापर्यंत आम्हाला टोलवलं.
कि
कुठंच राहायची सोय नाही आणि भाड्याने एक तर खोल्या देणार तर
किती कुटुंब आहे तिथं?
तर तरी नाही नाही म्हणलं तर आता तीस आहेत, तीस आहेत ना, तीस कुटुंब आहे.
कोणती कॉलनी?
इंदिरानगर झोपडपट्टी लेपरशी.
लेप्रोसी कॉलनी.
हा, तर त्यांनी काय अजून तर काय ते केलेच नाही.
मग आयुक्त आणि प्र मग आता कुठं राहणार?
आम्हाला एक तर भाड्याच्या खोल्या देणार, काय करणार, काय करायचं साहेब सांगा बरं.
का दिनात भाड्याचे?
आता लेपरशी आहेत म्हणताना हो.
साधारण एक सत्तर ऐंशी वर्ष झाले इथं वास्तव्यास आहे आणि इथं टोटल तीस कुटुंब आहेत आणि हे समजायचे इथले ration card, Aadhaar card, voting card आहे. समजा आम्ही समजायला मतदान करतो तरी आमची कोण दाद घेत नाही. हे समजा म्हणते तिकडं जावा इकडं जावा असं टोलाटोली चालू आहे, तरी आमची कोणीही दाद घेत नाही. तो कोऱ्या कोऱ्या म्हणतात आणि सोडून देतात.